आता यमुना आणि यम यमराजजी जे आहेत ते कुणाची मुलं आहेत?
सूर्यदेवाचे.
त्यांच्या आईचं नाव काय?
संध्या.
संध्यादेवी किंवा संज्ञा असं संज्ञा देवी, संध्या देवी, संज्ञा देवी असं.
संध्या किंवा संध्या. हां, संज्ञा असं वेगवेगळं.
तर काय झालं की सूर्यदेव होते आणि सूर्यदेवामध्ये भयंकर ताप. आता थंडीचे दिवस असून सुद्धा आपल्याला गरमी जाणवते की नाही, तरी आपण सूर्याच्या किती लांब आहे. मग बेचाऱ्या ज्या बायकोला त्या सूर्याबरोबरच राहायचं आहे, त्या बायकोनी काय होणार, प्रभूजी आमच्याकडून अपराध तर नाही होत पतीची सेवा करताना. त्या संध्याला टेन्शन यायचं कधी कधी, कसं काय होईल आपलं, म्हणजे कारण या सूर्याच्या तापामध्ये मी जळते कधी कधी, असं त्या बायकोला वाटायचं. म्हणून ती काय करायची, वेळोवेळी सासरवाडी सोडून माहेरी जाऊन बसायची. कुठं जायची?
माहेर.
माहेरी जाऊन बसायची. आणि त्यांच्या बाबा तिला रोज हाकलून द्यायचे, अगं बाई एकदा दान दिलं ना, कन्या एकदा वस्तू दान दिल्यानंतर ती दान देणाऱ्याकडे वापस आली नाही पाहिजे. म्हणे एकदा तुला दान दिलंय ना, आता तू काय कर, तुझ्या नवऱ्याजवळच राहा. पण ती बेचारी सारसारखं वारंवार काय करायची, आपल्या आई वडिलांकडे वापस यायची. मग एके दिवशी त्यांनी एकदम मोठा दांड फटकार लावला तिच्या वडिलांनी आणि त्यांनी आपल्या मुलीला त्या संध्याला हाकलून दिलं, जा म्हणे तू तुझ्या नवऱ्याजवळच राहा, आता काय आमच्या घरी वापस येता कामा नाही, आता यायचं नाही. आणि अशा प्रकारे बेचारी ती संज्ञा त्या ठिकाणी गेली. तोपर्यंत हिला दोन मुलं झाली होती. संज्ञाची दोन मुलं कोण कोण? यमराज मोठे भाऊ आणि धाकटी बहीण यमी, ठीक आहे, यमुना.
यमराज
आणि अशा प्रकारे ती संध्या म्हणली, आता माहेरी तर जाऊ शकत नाही, सासरीच राहावं लागणार, नवऱ्याची सेवा करावी लागणार आणि नवऱ्याचा ताप काय मला सहन होईना. मग अशा परिस्थितीत तिनं डोकं लढवलं, म्हणे मी भगवंताची आराधना करतो आणि अशी शक्ती प्राप्त करतो की मी माझ्या नवऱ्याचा तेज सहन करू शकतो. आली गोष्ट लक्षात? आणि ती गेली तपस्या करायला. कुठे गेली? तपस्या करायला.
तपस्या करा.
आणि तिनं काय केलं, आपल्या स्वरूपाची छाया, आपली जी छाया असते ना, तिला मागं ठेवलं. सावली पडते ना आपली, त्या सावलीला, कारण ती सावलीमध्ये आणि माझ्यामध्ये काय अंतर नसते. तर तिनं काय केलं, आपल्या सावलीला सूर्याच्या सेवेत, कारण नवऱ्याच्या सेवेत खंड पडायला नको म्हणून तिने आपल्या छा सावलीला काय केलं, कुणाच्या सेवेत ठेवलं? बोला लवकर, सूर्याच्या.
सूर्यदेवाच्या.
आणि तिचं नाव होतं छाया. काय नाव होतं?
छाया.
तर छाया दिसायला कुणासारखी दिसायची? संध्यासारखीच दिसायची, सेम टू सेम.
संध्याकाळी.
सूर्याला पण कळालं नाही ही गोष्ट. आणि अशा प्रकारे ती आपल्या नवऱ्याची सेवा करत राहिली आणि ही मात्र आपली जंगलात जाऊन काय करू लागली, तपस्या करू लागली.
तपस्या.
आणि तिनं त्या छायाला स्पष्ट सांगितलं होतं, बघ तू आता माझ्या नवऱ्याबरोबर राहतेस म्हणजे कदाचित योगायोगाने काळा योगाने तुलाही मुलं बाळ होऊ शकतात, पण माझ्या मुलांना दूर करायचं नाही, त्यांना खूप प्रेम द्यायचं. या दोन्ही मुलांना, लहान लहान होते बेचारे दोन मुलं, यमराज आणि यमुना, त्यांना आपल्या त्या छायाकडे सुपूर्द करून गेली होती. पण ती छाया स्वभावाची क्रूर होती. कशी होती? क्रूर होती. काही काळानंतर काय झालं, या छायाला पण दोन मुलं झाली.
कोण कोण आहे, काय नाव आहे, कोण सांगू शकतं? एक जे होते ते मनु झाले, त्यांचं नाव वैवस्वत मनु, श्राद्धदेव. काय नाव आहे?
मग श्राद्धदेव.
श्राद्धदेव मनु महाराज झाले, वैवस्वत सातवे मनु, या मनुच्या काळात आपण आहे. आणि दुसरे जे झाले त्यांचं नाव शनिदेव. छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम.
तं नमामि शनैश्चरम.
हा, तर छायापासून सूर्याच्या पुत्राच्या रूपात. आणि मग ही काय करायची, आपल्याच मुलांचा लई लाड करायची आणि बेचाऱ्या यमराज बरोबर आणि त्या यमुनेबरोबर पक्षपात करायची. लहान लहान मुलं होती, त्यांना काय वा म्हणजे काही जाणीव झाली नाही. एके दिवशी त्यांना खूप राग आला की अशा प्रकारे त्या लहान मुलीचा ती छळताप करायला लागली यमुनेचा, आणि आपल्या धाकट्या बहिणीचा असा राग होऊन त्या दोघा भावाभावामध्ये भाऊ बहिणीमध्ये लई प्रेम होतं. आणि जेव्हा तिनं बघितलं की माझ्या बहीण, यमराजाने पाहिलं, यमराज एकतर कसे असणार तुम्ही विचार करू शकता, आणि धाकट्या बहिणीबरोबर त्यांच्या कोणी बरं वाईट विचार केलं तर मग त्यांना आला राग. आणि त्यांनी काय केलं, आपली जी आई होती सावत्र आई, काय नाव होतं, छाया, तिच्यावर लात उचलली.
छाया.
काय उचलली? लात उचलली, मारलं नाही, केवळ लात उचलली. लात उचलल्यावर छायाला आला राग, ती पळत पळत गेली सूर्याकडं आणि सूर्याला आणलं म्हणून आता आता खरं खोटं करा, यांनी माझ्यावर लात उगारली, लात उगारली, लात उगारली. मग अशा प्रकारे यमराजांना श्राप मिळाला, जे पाय तो आईवर उचललेला आहे, मारला पण नाही, तो पाय गळून पडो. काय हो म्हणे, पाय गळून पडो. आणि ती म्हणायला लागली, बाबा अहो, यमुना म्हणायला लागली, बा अरे यमुना म्हणायला लागली की बाबा बाबा दादाचा काही दोष नाही आहे ह्याच्यामध्ये, ही जी आई आहे ना ही हिचाच दोष आहे. बंद झालं ते, हिचाच दोष आहे म्हणजे तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. तोपर्यंत सूर्यदेवाने दोघांना श्राप देऊन टाकला होता. अरे आईचा असं कोण अपमान करतं, आईचा असं कोण अपमान, आणि त्यांना अजूनपर्यंत माहित नाही सूर्याला की ही छाया आहे म्हणून. त्यांना काय वाटत होती, कोण आहे, संज्ञाच आहे म्हणून असं वाटत. मग त्यांनी यमराजांना वेगळा श्राप दिला, म्हणे मेलेल्या लोकांचं तू वहन करशील, असं त्यांनी काय केलं, त्यांना श्राप दिला. आणि तू आपल्या भावाचा पक्ष घेतेस ना, तुला पण श्राप देतो, जा तू मृत्यू लोकांमध्ये जा आणि तू नदी बनून प्रवाहित होशील आणि लोक काय करतील, तुझ्यामध्ये शव वहन करतील, मेलेले लोक मुर्दे वाहून देतील. काय अशा प्रकारे त्यांनी दोघांना श्राप दिला. आणि जेव्हा सूर्यदेवांनी जेव्हा सूर्यदेवांनी ध्यान लावून बघितलं, त्यांच्या लक्षात आलं ही तर माझी बायकोच नाही, ही कोण आहे, ही छाया आहे.
छाया.
आणि तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी परत उशाप देता म्हणजे आता शाप दिलेला तर मिटू शकत नाही. यमराजांना त्यांनी एक वेगळा आशीर्वाद दिला, जरी तू अशा मृत्युमय अशा मरलेल्या लोकांच्या मध्ये असशील, त्यांना यमयातना देशील, दंड देशील, तरी सुद्धा या लोकांच्या संगतीचा प्रभाव तुझ्यावर पडणार नाही. बारा महाजनांपैकी तू एक असशील आणि तुमची चेतना सदैव कृष्णमय बनून राहील, तो भगवंतांचा महान भक्त बनशील.
आणि यमुना मैयाला म्हणले, तू जरी एका रूपाने नदी राहिलीस तरी दुसऱ्या मूळ आपल्या देवी स्वरूपामध्ये जेव्हा तू होशील, कृष्ण तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतील. भगवंतांच्या आठ पत्न्यांपैकी एक आहे कालिंदी, जी भगवंतांची कोण आहे? पत्नी आहे. अशा प्रकारे यम आणि यमी त्यांना ते दिव्य लोक सोडून या धर्तीवर यावं लागलं. यमराजांना नरक लोकामध्ये जावं लागलं, यमुनेला या धर्तीवर यावं लागलं. अशा प्रकारे दोघा भावा बहिणींचा काय झालेला आहे? वियोग झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दोघं आशा करून, खास करून बहिणीला खूप ओढ आपल्या भावाची, ती वाट बघायची, दादा माझा कधी येईल, कधी येईल, कधी येईल. मग आता हे शुक्ल शुद्ध द्वादशी, हं भैया दूज द्वितीया, हं कार्तिक महिन्याची, ह्या दिवशी यमराजांनी आपली सगळी बाजू कामं बाजूला ठेवली आणि मधुवनामध्ये यमुनेच्या काठावर ते आपल्या बहिणीला भेटायला आले. यमुनाजी प्रत्यक्ष मूर्तिमान बनून प्रकट झाली. आपल्या दादाचा खूप लाड केला, त्यांना खूप प्रेमाने आरती ओवाळली, त्यांना टीका लावला, पोट भरून आपल्या हाताने खाऊ घातली आपल्या दादाला. आणि अशा प्रकारे दादा खूप प्रसन्न झालेला आहे. आणि त्या दोघांची या आजच्या दिवशी भेट झाली म्हणून आपण यमद्वितीया साजरी करतो. आणि ज्या दिवशी भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येतो आणि जी बहीण आपल्या भावाची आरती करते, पूजा करते, त्याला तिलक लावते, आपल्या हाताने खाऊ घालते, त्या दोघांचं पाप नष्ट होऊन जातं आणि दोघं सुद्धा पुण्याचे भागी बनतात असं सांगितलेलं आहे. आज सुद्धा हे विशेष दर्शन तुम्ही यमुनेच्या काठावर, ब्रह्मांड घाटावर गेला, क्षमा करा, विश्राम घाटावर, त्या ठिकाणी यम आणि यमी यमराजींचं जगातलं अख्ख्या एकमेव मंदिर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. मग यमुनेच्या काठावर विश्राम घाटावर यम आणि यमीचं मंदिर आहे. आणि जेव्हा दादा प्रसन्न झाला तेव्हा आपल्या बहिणीला म्हणतो, ताई तुला काय पाहिजे ते आज मी प्रसन्न आहे, तुला जे पाहिजे ते तू माझ्याकडून मागून घे. तेव्हा ती यमुना म्हणाली, दादा तुझं काम किती रे भयंकर, कसल्या लोकांना कशा भयंकर तू यमयातना देतोस, कुणाला चिरडून टाक, कुणाला फाडून टाक, कुणाला पोटात खुपस, कुणाला वरून ढकलून दे, कुणाला उकळत्या तेलात. काय करू ताई, जे कार्य आपल्याला मिळालंय आता ते करावं तर लागणारच आहे. म्हणे जो कोणी माझ्या यमुनेमध्ये, यमुनोत्रीपासून सुरू झालेली यमुना प्रयागराजपर्यंत असणारी यमुना, जो कोणी यमुनेमध्ये जीवनात एकदा डुबकी मारेल तो कधीच तुझ्या दारी येणार नाही, यमयातना भोगणार नाही, असा आशीर्वाद दादा तू मला दे. यमराज म्हणाले, जर का ताई असं मी आशीर्वाद तुला दिलो तर माझं नरक बंद होऊन जाईल, तिथं कोण येणार नाही. पण असं काही एवढं मोठं वरदान मागू नको, जे आवाक्यातील अशा प्रकारचं एक तू विशेष वरदान माग. तेव्हा ती म्हणाली, या यमद्वितीयेला, या भाऊबीजेला, जे भाऊ